अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती महाराज की जय. दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वंदे स्मर्तुगामी सनोवतु. नमस्कार, मी Aditya Patwardhan Guruji आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो आहे. आज आपण बघणार आहोत देवळात कसे जावे, देवळात दर्शन कसं घ्यावं. तर देवळात दर्शन घेण्याची योग्य पद्धत आपण आज बघूया. बघा, देवळात प्रवेश करण्यापूर्वी शक्य असल्यास हातपाय अवश्य धुवावेत. त्यानंतर देवळाच्या आवारातून कळसाला नमस्कार करावा, ध्वजेला नमस्कार करावा. देवळाच्या पायऱ्या चढताना उजवा हात लावून पायरीला नमस्कार करावा. शक्य असल्यास आपले मस्तक पायरीवर ठेवावे. गाभाऱ्यात गेल्यानंतर देवतेला जागृत करत आहोत या भावानं घंटा वाजवावी, पण ती अतिशय हळूवार वाजवावी. देवतेची मूर्ती आणि तिच्या समोर असलेली कासवाची प्रतिकृती, महादेवाच्या मंदिरात नंदीची प्रतिकृती असते, यांच्यामध्ये उभे न राहता किंवा बसता प्रतिकृतीच्या बाजूला उभं राहून हात जोडून विनम्रतेने दर्शन घ्यावं. देवतेच्या चरणाशी दृष्टी ठेवून लीन व्हावे. देवतेच्या छातीशी मन एकाग्र करावं. शेवटी देवतेच्या डोळ्याकडे पाहून तिचे रूप आपल्या डोळ्यात साठवावे. देवतेला अर्पण करावयाची वस्तू, उदाहरणार्थ फुले, देवतेच्या अंगावर न फेकता भगवंताच्या चरणावर अर्पण करावीत. मूर्ती दूर असेल तर ती वस्तू देवतेसमोरील ताटात ठेवावी. देवतेच्या चरणी लीन होत आहोत या भावानं भगवंताला नमस्कार करावा. दोन्ही हात जोडून भावपूर्ण नामजप करत मध्यम गतीने प्रदक्षिणा घालाव्यात. सर्वसाधारणतः देवांना समसंख्येने आणि देवींना विषमसंख्येने प्रदक्षिणा घालाव्यात. देवळात बसून थोडा वेळ नामजप करावा. प्रसाद शक्यतो देवळात बसूनच ग्रहण करावा. मंदिरातून निघण्यापूर्वी देवतेला नमस्कार करून हे भगवंता, हे भगवती, तुझी कृपादृष्टी सदैव माझ्यावर ठेव अशी प्रार्थना करावी. देवळातून बाहेर पडत असताना देवतेकडे आपली पाठ होणार नाही याचे भान ठेवावे. देवळातून बाहेर पडल्यानंतर आवारातून परत एकदा कळसाला नमस्कार करावा आणि मगच प्रस्थान करावे. इति श्री गुरुदेव दत्त.